Hello guys, welcome back to my mini vlog. तर आजचा व्लॉग पण शूटचा व्लॉग आहे आणि हा मिनी व्लॉग होणार आहे. तर चला तुम्हाला दाखवतोच कोणाचं शूट आहे. गेस करा तुम्ही कोणाचं असेल.
माझं नाही काही.
प्रांजल हाय कर. तर चला आता आम्ही डायरेक्ट वरती जातो आणि तुम्हाला दाखवतो शूट. टेरेसच करायचा आहे शूट, ऊन आहे पण बघूया. चला आजचा मिनी व्लॉग खूप भारी होणार आहे. तर चला लिफ्टमध्ये होतो आम्ही. हा ही प्रांजलचा लुक. प्रांजल दाखव इकडं. वाव, सो प्रांजलचा लुक कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. सो प्रांजलचा लुक कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कसा वाटला?
बाय.
आता ऊन आहे, लई ऊन आहे बघा, खूप ऊन आहे.
मी दाखव. तू तू मम्मी मम्मी करता एकटीच.
आम्ही इथे शेडमध्ये बसलो, असं खाली बसलो.
तू पप्पा सांग तू जात अशी करता आणि अशी कर.
तर आता बघूया फोटो काढतो. खाली काढल्या पण कालीला आणलेली ना शूट करायला, तर हिला पण आता बाहेर.
जा, बाय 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 बेटा.
तर आता बघूया कसा शूट होतो, तुम्हाला दाखवतो आम्ही.
अशी करायची अशी.
आणि हा मिनी व्लॉग आहे, तर व्लॉग आवडत नक्की लाईक करा आणि एंडपर्यंत बघा व्लॉग. तर चला,
इकडे बघा.
याला शोक लागली. गाईज माझा फोन काहीच रिॲक्ट करत नाही. मला वाटते तो फोन आता माझा मेला आणि आता फोन आम्ही दुसरा मागवलाय खालतून.
मी तसं यायला बसू गाडीवर.
तर तोपर्यंत आम्ही बसून, हवा मस्त येतोय पण ऊन पण पका आणि उन्हाने एक तर माझा फोन.
मी तसं तसं मी बसले नसतंच ना की जुना फोन मागवलाय.
प्रांजल बघा.
हा,
हम्म. अजून
मला इथून असं वाटतं की निंगा निंगाला
नाही निघायची तिथे तुझ्या याला मी अटकवून ठेवली. सो गाईज आता आमचा पॅकअप झालेला आहे. लुक कसा वाटला आणि शूट कसा केला?
मस्त.
मिनी मिनी शूट कसा केला? आणि चला गाईज आता आम्ही झालो खाली. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला आणि चार्जिंगला लावला जाते.
कमेंट करा, विसरू नका. गाईस, तुम्ही त्याला असंच प्रेम करता तर अजून पुढे पुढे जाऊन तुम्हाला बाय बाय.
Bye bye.
मला हात धुवून येऊ दे.